सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता चौथीसाठी माया धड्यावरील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. तर या धड्यामधील स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न कोणता विचारलेला आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. तर यामध्ये पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ आकडा आहे, पाहुण्यांनी अगोदर जेवायचे का नाकारले? तर याचे उत्तर आहे, पाहुण्यांनी वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण चांगले नसेल असे मानून जेवण पाहुण्यांनी नाकारले. तर यातील आ हा प्रश्न काय आहे तोही पाहूया. तर वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? तर वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया आई वडिलांप्रमाणे होती. तर ई प्रश्न आहे, अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? तर अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले, हे याचे उत्तर असणार आहे. ई आहे, कर्मवीर भाऊरावांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? तर कर्मवीर भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या. हे याचे आपण एका वाक्यात उत्तर द्यायचे आहे. तर पुढील प्रश्न जर आपण पाहिला तर यामध्ये काय विचारलेले आहे पहा. प्रश्न दुसरा आहे, यामध्ये गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. तर या ठिकाणी रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. त्यामध्ये अ आहे, संस्थेच्या आवारात एक मोठे टिंबटिंब झाड होते. तर संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. त्यातील आ प्रश्न आहे, स्वतःची टिंबटिंब त्याच्या अंगावर घातली. तर स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. या ठिकाणी उत्तर येणार आहे कांबळी. पुढील प्रश्न आहे, त्या मुलांपैकी कितीतरी जणांना टिंबटिंब नव्हती. याचे उत्तर येणार आहे, त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती. या रिकाम्या जागी आई हा शब्द येणार आहे. अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे टिंबटिंब आहात. तर याचे उत्तर येणार आहे, अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. अशा पद्धतीने आपण रिकाम्या जागी कोणते शब्द येणार आहेत ते आपण स्क्रीनवर पाहतच आहात. तिसरा प्रश्न आहे, कोण कोणाला म्हणाले? यामध्ये जर पाहिले तर अ आहे, आता इथंच मुक्काम करा.
तर हे भाऊराव पाटील लेखकांना म्हणाले आहेत, म्हणून येथे उत्तर येणार आहे भाऊराव पाटील लेखकांना म्हणाले. हा प्रश्न आहे, जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. या ठिकाणी अण्णा एका मुलाला म्हणाले. या ठिकाणी अण्णा म्हणजेच भाऊराव पाटील. आपण या ठिकाणी अण्णा एका मुलाला म्हणाले असेही लिहू शकता किंवा भाऊराव पाटील एका मुलाला म्हणाले असेही लिहू शकता. तर तिसरा प्रश्न आहे, आपणास उदंड आयुष्य मिळो. हे कोण म्हणाले आहे? तर लेखक भाऊरावांना म्हणाले आहेत. भाऊराव म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील यांना म्हणाले आहेत. म्हणजे येथे लेखक भाऊरावांना म्हणाले. तर पुढील प्रश्न आहे चौथा, यामध्ये काय विचारलेले आहे? यामध्ये थोडक्यात उत्तरे लिहा असे सांगितले आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात उत्तरे लिहायची आहेत, म्हणजे यामध्ये दोन तीन चार वाक्य सुद्धा असू शकतात. तर लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले? हा पहिला अप्रश्न आहे. तर याचे उत्तर असणार आहे, लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी एका मुलाला आज्ञा केली, स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल तर घेऊन ये. मुलाने ताटात पिठलं, भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला. हे अण्णांनी केले. तर पुढील प्रश्न आहे, आमध्ये मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? याचे उत्तर आहे, कडाक्याची थंडी पडली होती. मध्यरात्री अण्णा उठले, हातात कंदील घेतला. वसतिगृहातील प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही हे पाहिले. एक मुलगा थंडीने कुडकुडत होता. अण्णांनी त्याला दोन्ही हातांनी अलगद उचलले, स्वतःच्या बिछाण्यावर आणून झोपवले. स्वतःची घोंगडी त्याच्या अंगावर घातली, त्याला पोटाशी धरले. तो मुलगा अण्णांच्या उबेत गाढ झोपी गेला. हा प्रसंग मध्यरात्रीनंतर घडलेला आहे. पुढील ई प्रश्न आहे, सकाळी उठल्यावर लेखकाच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? तर सकाळी उठल्यावर लेखकाच्या तोंडून अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचे नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो हे उद्गार लेखकाच्या तोंडून निघाले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या पाचव्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. या ठिकाणी वाक्यप्रचार दिलेले आहेत आणि त्यांच्या जोड्या जुळवायला सांगितलेले आहेत. तर पहिले आहे टाळाटाळ करणे, पोटात कावळे ओरडणे, डोळा लागणे आणि झटत राहणे. तर ब गटामध्ये त्यांचे अर्थ दिलेले आहेत. झोप लागणे, सतत प्रयत्न करणे, एखादी गोष्ट करायचे टाळणे किंवा खूप भूक लागणे. तर या जोड्या लावायच्या आहेत. आपण याच ठिकाणी या जोड्या लावणार आहोत. तर टाळाटाळ करणे म्हणजेच एखादी गोष्ट करायचे टाळणे, म्हणजे एक नंबरला ई याच्याशी जोडी लागणार आहे, ते आपण स्क्रीनवर पाहूच शकता. तर पोटात कावळे ओरडणे याचाच अर्थ होतो खूप भूक लागणे, म्हणजे दोनला ई याची जोडी लागणार आहे, म्हणजे खूप भूक लागणे. डोळा लागणे, डोळा लागणे याचा अर्थ आहे झोप लागणे, याची जोडी अशी जुळणार आहे. तर चौथा आहे झटत राहणे. झटत राहणे म्हणजेच सतत प्रयत्न करणे, याची जोडी आशी लागणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण जोड्या स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे लावलेल्या आहेत. आपण ही याचप्रमाणे या जोड्या लावायच्या आहेत. तर चला यातील सहावा प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे ते बघू. तर लेखकाच्या पोटात कावळे ओरडत होते, म्हणजे लेखकाला खूप भूक लागली होती. आता खालील वाक्यातील रंगीत शब्दांचा अर्थ शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. खाली रंगीत शब्दांचा अर शब्द दिलेले आहेत, त्याचा अर्थ काय आहे तो आपण या ठिकाणी लिहायचा आहे. तर यामध्ये भरपूर जेवण झाल्यावर नाना अजगरासारखे पडून होते. अजगरासारखे प्र म्हणजेच काय, तर याचा अर्थ आहे अजगराप्रमाणे म्हणजे सुस्त पडणे, कोणतीही हालचाल न करता पडणे म्हणजेच सुस्त पडणे. याचा अर्थ होणार आहे अजगराप्रमाणे म्हणजे सुस्त पडणे. तर पुढील प्रश्न आहे आमध्ये काय आहे, दुपारच्या वेळी हळूहळू खाऊ घेताना बंड्या अजिबात आवाज होऊ देत नाही, म्हणून त्याला सगळे मांजरीच्या पायाचा म्हणतात. या ठिकाणी रंगीत शब्द मांजरीच्या पायाचा आहे. तर याचा अर्थ काय होतो, मांजरीच्या पायाचा आवाज होत नाही त्याप्रमाणे बंड्या आवाज होऊ न देता चालत जाऊन कुणालाही कळू न देता हळूच खाऊ खातो. याचा अर्थ या होणार आहे मांजरीच्या पायाचा आवाज होत नाही त्याप्रमाणे बंड्या आवाज होऊ न देता चालत जाऊन कुणालाही कळू देत नाही, म्हणजेच हळूच जाऊन खातो, हा त्याचा अर्थ होतो. या ठिकाणी सातवा प्रश्न काय आहे, लेखकाला कर्मवीर भाऊराव पाटलांबद्दल अत्यंत आदर आहे, तसा तुम्हाला आदर अस आदर वाटणाऱ्या व्यक्तीबद्दल पाच ते सात ओळीत लिहा. या ठिकाणी लेखकाला कर्मवीर भाऊराव पाटलांबद्दल अत्यंत आदर आहे. तसाच तुम्हाला आदर असणाऱ्या व्यक्तीबद्दल पाच ते सात ओळीत लिहायचं आहे. तुम्हाला कोणाबद्दल आदर आहे त्यांच्याबद्दल आपण या ठिकाणी लिहू शकता. मी मला आदर असणाऱ्या व्यक्तीबद्दल उदाहरणादाखल या ठिकाणी देत आहे. तर मला माझ्या आजोबांचा आदर वाटतो. आमच्या आजोबांचा घरातील सर्वच जण आदर करतात. त्यांच्याशी सर्वजण प्रेमाने वागतात. आजोबा दररोज सकाळी लवकर उठतात, आंघोळ करतात, सर्व स्वतःची कामे आटपून घराचे अंगण स्वच्छ करतात. कुंड्यातील झाडांना न चुकता दररोज पाणी घालतात. घरातील सर्वच सदस्यांना त्यांच्या कामात मदत करतात. आमच्याबरोबर खेळतात, आम्हाला बागेत घेऊन जातात व आमचे लाडही करतात. म्हणून ते मला खूप आवडतात व आम्हीही त्यांचा तेवढाच आदर करतो. असे आपण या ठिकाणी इतरांबद्दलही लिहू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आईचा आदर वाटत असेल, वडिलांचा वाटत असेल, शाळेतील शिक्षकांचा वाटत असेल, त्यांच्याबद्दलही तुम्ही लिहू शकता. किंवा एखाद्या व्यक्तीबद्दलही आदर वाटत असेल तर त्या व्यक्तीबद्दलही माहिती लिहू शकता. तर चला यातील पुढील आठवा प्रश्न आहे. यामध्ये काय विचारलेले आहे? सुरुवातीला एक वाक्य दिले आहे, तुमच्या मनाने पुढील वाक्य लिहा. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मताला महत्त्व दिलेले आहे. आपण जर या ठिकाणी पाहिले तर अ आणि आ असे दोन वाक्य या ठिकाणी दिलेले आहेत. आपण या ठिकाणी अ चे पाहू. सकाळची वेळ होती एवढेच या ठिकाणी सुरुवात दिलेली आहे. त्यापुढे तुम्हाला लिहायचे आहे. मी या ठिकाणी उदाहरणादाखल देत आहे, तुम्ही यामध्ये बदल करूनही लिहू शकता. तर सकाळची वेळ होती, सूर्य उगवला होता. मी उठलो, दात घासले, त्यानंतर अंघोळ करून शाळेस जाण्यास तयार झालो. आईने माझा जेवणाचा डबा तयार केला होता. मी डबा घेऊन शाळेला गेलो. असे आपण आणखीन यामध्ये वाक्य ॲड करून लिहू शकता. किंवा सकाळची वेळ होती याच्या पुढे तुम्ही तुमच्या मनानेही कोणतेही वाक्य लिहू शकता आणि हे क्रमशः पुढं वाक्य जात राहिली पाहिजेत, हे लक्षात घ्यायचं. तर चला यातीलच आ प्रश्न काय आहे तोही आपण पाहूया. यामध्ये आ मध्ये काय विचारलेले आहे तर त्याही ठिकाणी एकच वाक्य दिलेले आहे. बागेत गेल्यावर मला एक अळी दिसली.
तिचा रंग व पानाचा रंग सारखाच होता. ती त्या पानावर लांबून दिसतच नव्हती. तिला खूप पाय होते. मी तिला पाहिले व तेथून निघून गेलो. अशा पद्धतीने आपण याचेही लेखन करायचे आहे. यामध्येही पहिले वाक्य दिलेले आहे, त्यापुढील वाक्य तुम्ही तुमच्या मनानेही लिहू शकता. हे सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण मायेची या पाठाचा सर्व स्वाध्याय आपण पाहिलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.